आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण शेंगा काढलेल्या रानातील वेल वाळलेले आहेत आणि ते भोंड्यावर असल्यामुळं त्याचा काय उपयोग होत नाही, उलट त्याची अडचण होणार आपल्याला. म्हणून विनायक आणि त्याचे शिलेदार खास पायपा बाजूला करण्यासाठी करण्यासाठी म्हणजे लावण्यासाठी आणि वेल एक बगली ज्या ठिकाणी तुम्हाला खोलगट भाग दिसतो त्या ठिकाणी असं दाबून तो वेल बसवणार आहे. ह्या भुईमुगाच्या वेलावर मुळावर गाठी असतात आणि ह्या गाठी म्हणजे एक प्रकारचं उत्कृष्ट नायट्रोजनचं खत. तर शेंगाची वसप गेल्यामुळं अशा पद्धतीनं ही लागण चांगली यायला सुरुवात झालेली आहे. थोड्या दिवसात हे खोडवं जाईल. कारखाना सुरू झाला की हे आडसाली ऊस जाईल. हळूहळू हळू आता हे सगळं जाण्याच्या मार्गावर आहे. ठीक आहे, आता प्रत्यक्ष त्यांचं कामकाज आपण बघूया. आता आपण फक्त भोंड्यावरील वेल ज्या ठिकाणी पडलेत ते आपण पाहिलेलं आहे, कारण गेले चार दिवस उन्हाचा कडाका सुरू आहे. वेळेवर ह्या लागणीला पाणी दिलं तर कुठेतरी आपल्याला पीक हातात येणार आहे. अशा प्रकारे शेंगा तोडणीच्या वेळेला महिला वर्गाकडून म्हणा किंवा अन्य लोकांच्या वर्दळीनं या ठिकाणाहून त्या पायपा निघालेल्या आहेत. पाय अडकून पडू नये यासाठी काही तोट्यांच्या पायपा काढलेल्या आहेत. ही बघा, ह्या अशा प्रकारे ही पाईप बाजूला पडलेली आहे. ही आता ह्या ठिकाणी लावली पाहिजे तर याच्यातून पाणी ठिबकणार आहे, अन्यथा हे पाणी मध्येच राहणार आहे किंवा ह्या पाटानंच पाणी पळणार आहे. बघा, अशा पद्धतीनं वेल पायानं ढकललेले आहेत. आता उद्याच्याला तणनाशक फवारणी घेतली जाईल. तण खाई धन, आणि त्यानंतर हलकासा खताचा डोस दिला जाईल आणि एक महिन्याभरानं पुन्हा ही ऊसाची आंतरमशागत घेतली जाणार आहे. या अशा पायपा ऊसाच्या एक बगली घ्या घ्यायचं कामकाज सुरू आहे. दोन दिवस विश्रांती घेऊन आज चौघजण खास कामासाठी आलेले आहेत. अजून एक दोन तीन तास त्यांना कामकाज आहे. दोन तीन दिवस, दोन तीन तास नव्हे. हे काय म्हातारं चळबळल्यासारखे बोलतंय. पहा अरुण भाऊचं कामकाज असं सुरू आहे.
सर दिलीप दिलीप नवीन आलाय बघा, घ्या त्याचं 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 त्याकडे जावा, त्याकडे जावा साहेब, कवा जाणार आहात?
हां, होय होय होय, जाणार नाही जाणार नाही. हा विनायक पाईपवर असलेलं वेल झाडून अडचण करणारे वेल तो पायानं खड्ड्यामध्ये किंवा त्या बाजूलाच ढकलत आहे. बुटानं दाबत देखील आहे. हा आमचा काय भाऊ तुझं नाव? इकडे बघ ना जरा. अरे आवडीला दाखव.
दिलीप
जरा थांब जरा थांब, जवळ येऊन ऐकून द्यायच्यात लोकांना.
दिलीप दिलीप बाबा सतुराई.
सगळं नाव सांग. हां ठीक आहे. हा आज एक्स्ट्रा गडी विनायकनं कामकाजासाठी बोलवलेला आहे. हा काय करतो तर वाटेत असणारं वेल पायानं ढकलायचं काम करतो बगलेला. आणि असं जर का तोंड बंद होत असेल तर बघा पाईप इकडच्या बाजूला घेतली, ज्या ठिकाणी रान मोकळं केलेलं आहे त्या ठिकाणी पाईप आता टाकायचं चाललेलं आहे.
हे असं करायचं परत त्या डावाला हे असं
हे बघा, हे अशा पद्धतीनं ह्या वेल दाबून घ्यायचं चाललेलं आहे. म्हणजे पाईप मोकळी केली आणि वेल दाबल्यामुळं ह्याच्यावर खताचा डोस देऊन पुन्हा माती ह्याच्यावर टाकायची.
माती इकडून इकडली इकडे पाडायची.
ही माती तुमचं विशिष्ट हत्यारानं, त्याला वडरी खोळ म्हणतात, बरोबर आहे ना हो?
हां,
हां, त्या खोऱ्यानं थोडीफार माती टाकून त्याचे एक प्रकारे खत केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे आमचे बबलू शेठ बोंड्यावरील वेल पायानं लागणीच्या उसाच्या बाजूला सरकवत आहेत. अशा पद्धतीनं दाबून घेणार आहेत. शिवाय तणनाशक मारल्यामुळं हे तण मरेल, खत टाकल्यामुळे चांगल्या प्रकारे लागण येईल. ह्या ठिकाणी बारकं दिसतं म्हणजे काहीतरी मोडलं होय की नाही? हां, जेट. आता बघा ह्याचं जेट मोडल्यामुळं हे असे तुम्हाला हे कोंब दिसतात.
जट मोडायला
जेट म्हणजे मोठा ऊस. आता एक महिन्या दीड महिन्यानं एक चार पाच कांड्या आल्या की त्याचं जनावराला हां हे टाकणार आहे का?
पलट. हां,
टाका. बघा विनायक उसाच्या बाजूला पाईप सरकवण्याचं कामकाज करत आहे. भाऊ कसं काय चाललंय कामकाज?
एक नंबर.
अरे लाजू नको. हां, एक नंबर कामकाज चाललंय असल्या उन्हामध्ये. हां ठीक आहे. हां आता बघा, ही पाईपची वड काढून तो ह्या ठिकाणी जोडण्याचं काम करत आहे. या पाईपा न जोडल्यामुळं मला ह्या लागणीला पाणी देता आलं नाही. ओके ठीक आहे. सकाळी आल्याबरोबर ह्या चौघांनी आवड ह्या बाजूचा केलेला आहे. पायपा एका कडेला घेतलेले आहेत, वाटेत येणारे वेल बाजूला सारलेले आहेत आणि त्यांना कुठंतरी शेंग दिसल्यानंतर घरातील शेंगांची आठवण झाली. हॉलमध्ये ठेवलेल्या शेंगा आता टेरेसवर वाळत घातलेल्या आहेत. एक दोन तीन दिवसानं त्या आता पोत्यात भरल्या जातील, हौदात भरल्या जातील. तर अशा पद्धतीनं आवडीच्या शिवाराचं कामकाज सुरू आहे. मी काय जास्त तुम्हाला सांगत नाही. विनायकचं अगदी बारकाईनं लक्ष असतं माझ्या आवडीच्या शिवाराकडं. त्यानं जशी जबाबदारी घेतलेली आहे तसं तो पेलतो देखील.